आज आपण पाहणार आहोत पोलीस प्रशासन. नंबर एक, महाराष्ट्राचे सध्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत? महाराष्ट्र राज्याचे पोलीस प्रमुख कोण आहेत? रश्मी शुक्ला. महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या पोलीस महासंचालक वरिष्ठ अधिकारीपदी रश्मी शुक्ला यांची नियुक्ती. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या एम पी एस सी अध्यक्षपदी राज्याचे पोलीस महासंचालक रजनीश सेठ यांची नियुक्ती झाल्यामुळे हे पद रिक्त झाले होते. महाराष्ट्र पोलीस दलाचे ब्रीदवाक्य कोणते? सद्रक्षणाय खलनिग्रहाय सद्रक्षणाय खलनिग्रहणाय. महाराष्ट्र पोलीस दलातील सर्वोच्च पद हे पोलीस महासंचालक आहे. महाराष्ट्र पोलीस दलाचे मुख्यालय मुंबई येथे आहे. हे दल गृह मंत्रालयाअंतर्गत काम करते. महाराष्ट्र पोलिसांचा रेझिंग डे हा कोणत्या तारखेला साजरा केला जातो? दोन जानेवारी. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन, एक मे महाराष्ट्र दिन, जागतिक कामगार दिन, सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्ती दिन. महाराष्ट्र पोलीस अकॅडमी नाशिक येथे आहे. महाराष्ट्र महाराष्ट्र पोलीस अकॅडमी कुठे आहे? महाराष्ट्र पोलीस अकॅडमी नाशिक येथे आहे. महाराष्ट्र पोलीस अकॅडमीची स्थापना एकोणीसशे सहामध्ये पुणे येथे झाली. मात्र एकोणीसशे आठ साली तिचे नाशिक येथे स्थलांतर झाले. ही अकॅडमी महाराष्ट्रातील पोलीस उपनिरीक्षक व पोलीस उपअधीक्षक यांना प्रशिक्षण तसेच I P S अधिकाऱ्यांना अभिमुख प्रशिक्षण देते. या संस्थेचे संचालक हे विशेष पोलीस महानिरीक्षक दर्जाचे असतात. महाराष्ट्र राज्य गुन्हे अन्वेषण विभागाचे सी I D मुख्यालय कुठे आहे? Pune. C I D crime investigation department हे मुख्यालय पुणे येथे आहे. दहशतवादाशी संबंधित गुन्ह्याचा तपास करते कामी विशेषरित्या निर्माण करण्यात आलेली यंत्रणा कोणती? N I A. N I एचे प्रमुख दिनकर गुप्ता, सी बी आयचे प्रमुख प्रवीण सूद, रॉचे प्रमुख सामंत कुमार गोयल. खालीलपैकी कोणता दिवस पोलीस स्मृती दिन म्हणून भारतात पाळला जातो? एकवीस ऑक्टोबर. एकवीस ऑक्टोबर पोलीस स्मृती दिन, एक ऑक्टोबर राष्ट्रीय ऐच्छिक रक्तदान दिन, एकतीस ऑक्टोबर राष्ट्रीय एकता दिन, आठ ऑक्टोबर भारतीय वायुसेना दिन. महाराष्ट्र पोलीस विभागाकडून कोणते मासिक प्रकाशित केले जाते? दक्षता. महाराष्ट्रात घडणारे गुन्हे, नक्षलवाद, महाराष्ट्र पोलीस महाराष्ट्र पोलीस दलाचा इतिहास, दहशतवाद इत्यादी बाबतीत माहिती देणारे हे मासिक आहे. न दहशतवादाविरुद्ध विशेष कृती पथक म्हणून महाराष्ट्रात कोणते सश सशस्त्र दल काम करते? Force one. स्थापना सव्वीस नोव्हेंबर दोन हजार दहामध्ये महाराष्ट्र शासनाकडून. डेल्टा फोर्स हे अमेरिका सेनादलाचे पहिले विशेष कृती दल आहे. याची स्थापना एकोणीसशे सत्याहत्तर. फोर्स वनचे मुख्यालय मुंबई. इंटरपोल या संघटनेचे मुख्यालय कुठे आहे? Lyon, France. Interpol आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी पोलीस संघटना. सदस्य देश एकशे शहाण्णव. स्थापना एकोणीसशे तेवीस. अध्यक्ष अहमद नासेर अल रायसी. राष्ट्रीय स्तरावरील एन एस जीच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यातील विशेष पोलीस दल कोणते? Force one. आपत्कालीन स्थितीत दहशतवादी हल्ल्यात उत्तर देण्यासाठी महाराष्ट्र पोलीस दलाने फोर्स वन <coughs> हे विशेष पोलीस दल उभारले आहे. महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना कधी झाली? दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्ट. महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी पुणे येथे आहे. महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी ही पुण्यातील रामटेकडी या भागात S R P F group एक येथे कार्यरत आहे. महाराष्ट्र पोलीस दलामध्ये परिक्षेत्राचे प्रमुख अधिकारी खालीलपैकी कोण असतात? विशेष पोलीस महानिरीक्षक. महाराष्ट्र पोलीस परिक्षेत्राचे प्रमुख विशेष पोलीस महानिरीक्षक हे असतात. सी सिक्स्टी फोर्सचे ब्रीदवाक्य वीरभोग्या वसुंधरा आहे. एकोणीसशे ब्याण्णव साली सी सिक्स्टी फोर्सची स्थापना झाली.
यामध्ये विशेष प्रशिक्षण मिळालेल्या साठ कमांडोचा समावेश आहे. खालीलपैकी बरोबर पर्याय ओळखा. पोलीस शिपाई, नाईक, हवालदार, जमादार. पोलीस शिपाई, नाईक, हवालदार, जमादार. पोलीस हा राज्य सूचीतील विषय असून राज्याच्या गृह मंत्रालयाच्या अखत्यारीत या विभागाचे कार्य चालते. पोलीस क्षेत्राशी संबंधित संशोधन करणारी संस्था कोणती? B P R D. D R D O ही संस्था अवकाश व संरक्षण विभागाशी संबंधित आहे. रॉ ही संस्था विदेशात भारतासाठी संशोधनासाठी. सी बी आय केंद्रीय तपास यंत्रणा. कोणते दल केंद्रीय पोलीस दल या प्रकारात मोडत नाही? C I D. C I D हे राज्य पोलीस दलाचा भाग आहे. गंभीर गुन्ह्याच्या तपासासाठी हा गुन्हे अन्वेषण विभाग स्थापला आहे. केंद्रीय पोलीस दले C R P F, C I S F, B S F, I T B P, N D R F. Police विभाग कोणत्या मंत्रालयाच्या अखत्यारीत येतो? गृह. सध्या महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे आहेत, तर देशाचे गृहमंत्री अमित शहा आहेत. खालीलपैकी कोणता ई गव्हर्नन्स प्रकल्प पोलीस विभागासाठी आहे? C C T N S. C C T N S, Crime and Criminal Tracking Network Systems. हा प्रकल्प केंद्र सरकारच्या नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोमार्फत राबविला जातो. या प्रकल्पाची सुरुवात दोन हजार नऊ साली झाली. होमगार्डचा प्रमुख कोण असतो? महासमादेशक. होमगार्ड ही राज्यातील स्वयंसेवी, स्वतंत्र व कायमस्वरूपाची संघटना आहे. राज्य राखीव पोलीस दलाच्या प्रमुखास समादेशक, कमांडंट म्हणतात. हा अधिकारी विशेष पोलीस महानिरीक्षक या दर्जाचा. ग्रे हाऊंड्स हे नक्षलवाद विरोधी पोलीस दल कोणत्या राज्याने उभारले आहे? आंध्र प्रदेश. भारतातील नक्षलग्रस्त राज्य पश्चिम बंगाल, ओडिसा, महाराष्ट्र, छत्तीसगड, आंध्र प्रदेश, झारखंड. महाराष्ट्रातील नक्षलग्रस्त जिल्हे चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया. पश्चिम बंगालमधील नक्षलबारी येथून नक्षलवादी चळवळीला सुरुवात झाली होती. माहिती अधिकार कायदा दोन हजार पाच अन्वये एखाद्याच्या जीवितास कारणीभूत असणारी माहिती किती कालावधीमध्ये देणे बंधनकारक आहे? अठ्ठेचाळीस तास. माहिती अधिकार कायदा दोन हजार पाचनुसार सरकारशी संबंधित कोणत्याही कार्यालयातील कामकाजाची माहिती मिळवण्याचा अधिकार सर्वसामान्य नागरिकांना प्राप्त झाला. सर्वप्रथम हा कायदा महाराष्ट्र शासनाने केला होता, त्या धर्तीवर हा कायदा केंद्राने केला. भारतीय पोलीस सेवा प्रशिक्षण केंद्र कुठे आहे? हैदराबाद. भारतीय पोलीस सेवा प्रशिक्षण केंद्राला सरदार वल्लभभाई पटेल पोलीस सेवा प्रशिक्षण केंद्र असे नाव आहे. संघ लोकसेवा आयोगाकडून निवडण्यात आलेल्या I P S अधिकाऱ्यांना इथे प्रशिक्षण दिले जाते. संघ लोकसेवा आयोगाकडून निवडण्यात आलेले I S जिल्हाधिकारी सदस्यासाठी प्रशिक्षण केंद्र मसुरी येथे आहे. महाराष्ट्र राज्याच्या पोलीस ध्वजावर पंचकोनी ताऱ्याचे चिन्ह आहे. महाराष्ट्र पोलीस दलाचे ब्रीदवाक्य हे सद्रक्षण आहे, खलनिग्रहण आहे असे आहे. याचा अर्थ सज्जनाचे रक्षण, दुर्जनाचा नायनाट. पोलीस उपअधीक्षक उपअधीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्यांच्या गणवेशात खांद्यावर कोणती चिन्हे असतात? तीन स्टार. तीन स्टार पोलीस उपअधीक्षक, एक अशोक स्तंभ अप्पर पोलीस अधीक्षक, दोन अशोक स्तंभ एक स्टार पोलीस अधीक्षक, तीन अशोक स्तंभ दोन स्टार सहाय्यक पोलीस उपमहानिरीक्षक. भारतातील नव्याने लागू करण्यात आलेल्या भारतीय न्यायसंहिता हा कायदा भारत भारतीय दंड संहिता या कायद्याऐवजी अस्तित्वात आला आहे. भारतीय न्यायिक संहिता दोन हजार तेवीस ही भारतातील एक नवीन न्यायिक संहिता एक जुलै दोन हजार चोवीसपासून प्रभावी आहे. हा एक व्यापक कोड आहे ज्याने भारतीय दंड संहिता, I P C, फौजदारी प्रक्रिया संहिता सी आर पी सी आणि पुरावा कायदा बदलला. फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तर ही संहिता रद्द करून केंद्र सरकारने खालीलपैकी कोणती संहिता लागू केली आहे?
भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस B N S S Criminal Procedure Code एकोणीसशे त्र्याहत्तर सी आर पी सी बदलण्याचा प्रयत्न करते. सी आर पी सी अटक, खटला चालवणे आणि जामीन या प्रक्रियेची तरतूद करते. सात वर्षे किंवा त्याहून अधिक कारावासाची शिक्षा असलेल्या गुन्ह्यासाठी फॉरेन्सिक तपासणी अनिवार्य करते. नवीन कायदे B N S, B N S S, B S A हे कोणत्या तारखेपासून अंमलात आले आहेत? किंवा नवीन फौजदारी कायदे, भारतीय न्यायसंहिता यांची अंमलबजावणी कधीपासून सुरू झाली? एक जुलै दोन हजार चोवीस. एक जुलै दोन हजार चोवीसपासून लागू होणाऱ्या भारतातील नवीन फौजदारी कायद्यामध्ये भारतीय न्यायसंहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष्य अधिनियम यांचा समावेश होतो, जे अनुक्रमे I P C, C R P C आणि भारतीय पुरावा कायद्याची जागा घेतात, गुन्हेगारी न्याय प्रणालीचे आधुनिकीकरण आणि सुव्यवस्थितीकरण करण्यासाठी. मोक्का हा कायदा कशाविरुद्ध वापरतात? संघटित गुन्हेगारी. मोक्काचे प्राथमिक उद्दिष्ट संघटित गुन्हेगारी, सिंडिकेट गुन्हेगारी, टोळे आणि खंडणी, तस्करी, अंमली पदार्थाची तस्करी आणि हिंसाचार यासारख्या क्रियाकलापामध्ये गुंतलेल्या संघटनाद्वारे केलेल्या क्रियापाल क्रियाकलापासह संघटित गुन्हेगारीचा मुकाबला आणि दडपशाही करणे आहे. सी टी एन एस या प्रणालीचे पूर्ण नाव काय? Crime and Crime and Criminal Tracking Network Systems. C T N S, Crime and Criminal Tracking Network Systems हा प्रकल्प केंद्र सरकारच्या नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोमार्फत राबविला जातो. या प्रकल्पाची सुरुवात दोन हजार नऊ साली झाली. पोलीस दलातील खालील पदांचा चढता क्रम लावा, कनिष्ठ ते वरिष्ठ. पोलीस अधीक्षक, पोलीस उपमहानिरीक्षक, विशेष पोलीस महानिरीक्षक, अप्पर पोलीस महासंचालक, पोलीस महासंचालक. प्रत्येक राज्यात पोलीस दलातील सर्वोच्च पद I P S अधिकाऱ्याकडे असते. पोलीस महासंचालक डी जी पी हे पोलीस दलातील सर्वोच्च पद आहे. तो कधी राज्याच्या मुख्य सचिवांना तर कधी थेट राज्याच्या मुख्यमंत्र्यांना रिपोर्ट करतो. राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी एन डी ए ही संस्था कुठे आहे? पुणे. राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी एन डी ए महाराष्ट्रातील पुण्याजवळील खडकवासला येथे आहे. राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी एन डी ए ही भारतीय सशस्त्र दलाची संयुक्त सेवा प्रबोधिनी आहे, जिथे लष्कर, नौदल आणि हवाई दल या तिन्ही सेवांचे कॅडेट त्यांच्या संबंधित सेवा अकादमीमध्ये कार्यरत होण्यापूर्वी प्रशिक्षण घेतात. जी आर पी म्हणजे काय? Government Railway Police. Government Railway Police, ज्याला किंवा फक्त रेल्वे पोलीस असे संक्षेप केले जाते, हे भारतीय रेल्वेच्या रेल्वे स्थानके आणि गाळ्यांचे पोलिसिंग करण्यासाठी जबाबदार असलेले दल आहे. जेव्हा एखादा गुन्हा घडतो तेव्हा एफ आय आर केला जातो. त्याचे विस्तारित रूप विस्तारित रूप काय? First information report. जेव्हा पोलीस जेव्हा पोलिसांना एखाद्या गुन्ह्याबद्दल माहिती मिळते, त्यानंतर त्यांनी तयार केलेल्या प्रथम लेखी दस्तऐवजाला फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट अर्थात एफ आय आर म्हणतात. पोलिसांना एखाद्या घटनेची पहिली माहिती मिळते तेव्हा एफ आय आर हा त्याचा पहिला अहवाल असतो. हा सहसा पीडित व्यक्तीच्या तक्रारीनंतर लिहिलेला अहवाल असतो. कोणतीही व्यक्ती त्याच्यावर किंवा जवळच्या आणि प्रियजनासोबत झालेल्या गुन्ह्याबद्दल पोलिसात मौखिकरित्या किंवा लेखी तक्रार करू शकते, तक्रार देखील देऊ शकते.
कॉलद्वारे देखील पोलिसात तक्रार दाखल केली जाऊ शकते. ऑपरेशन मुस्कान कशाशी संबंधित आहे? हरविलेल्या मुलामुलींचा शोध घेऊन कुटुंबापर्यंत पोहोचविणे. ऑपरेशन मुस्कान, ज्याला ऑपरेशन स्माईल देखील म्हणतात, हरवलेल्या मुलांना शोधणे, त्यांची सुटका करणे आणि त्यांचे योग्यरित्या पुनर्वसन करणे हे उद्दिष्ट आहे. हा गृह मंत्रालयाचा प्रकल्प आहे. हे ऑपरेशन काळजीपूर्वक हाताळण्यासाठी आणि मुलाची सुटका करण्यासाठी मंत्रालयाने राज्य शाखेच्या पोलीस अधिकाऱ्यांना प्रशिक्षण दिले आहे. महाराष्ट्र राज्याच्या पोलीस ध्वजावर अभयनिदर्शक असे कोणते चित्र आहे? हाताचा पंजा. महाराष्ट्र पोलीस ध्वज पंडित नेहरूंनी महाराष्ट्र पोलिसाकडे सुपूर्द केला होता. हा ध्वज पंचकोनी तारा व हाताचा पंजा यांनी बनलेला आहे. या ध्वजावर निळा व पांढरा रंग आहे. महाराष्ट्र पोलिसांचे ब्रीदवाक्य सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे. महाराष्ट्रात अंगुली मुद्रेचे पोलीस तपासात पोलीस तपासात उपयोग करण्यासाठी कोणती आधुनिक कार्यप्रणाली वापरतात? ॲम्बिस. गुन्हेगारांचा शोध घेण्यासाठी राज्य पोलीस दलाच्या वतीने AMBIS, Automated Multimodal Biometric Identification Systems, AMBIS System for Detecting Criminals प्रणालीची मदत घेतली जाणार आहे. सुमारे सहा लाख गुन्हेगारांची छायाचित्रे, बोटाचे ठसे, डोळ्यांचे बुबुळ इत्यादींचा एकत्र डेटाबेस हा ॲम्बिस प्रणालीमध्ये उपलब्ध आहे. अशा प्रकारची जागतिक प्रणाली उपयोगात आणणारे महाराष्ट्र हे पहिलेच राज्य असल्याचा दावा गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी केला आहे. पोलीस आणि कायदा पोलीस आणि कायदा व सुव्यवस्था हे विषय घटनेच्या परिशिष्ट सातमधील राज्यसूचीमध्ये नमूद केले आहेत. पोलीस आणि सार्वजनिक सुव्यवस्था हे भारतीय राज्यघटनेच्या सातव्या अनुसूची अंतर्गत राज्याचे विषय आहेत आणि मुन आणि म्हणून गुन्हे रोखणे, शोधणे, नोंदणी करणे आणि तपास करणे आणि गुन्हेगारावर खटला चालवणे हे राज्य सरकारांचे प्राथमिक कर्तव्य आहे. पोलीस विभागातील के नाईन युनिट कशाशी संबंधित आहे? श्वान. पोलीस कुत्र्यांचा वापर फेडरल आणि स्थानिक पातळीवर कायद्यांच्या अंमलबजावणीसाठी जगाच्या अनेक भागामध्ये केला जातो. त्यांना बऱ्याचदा विशिष्ट हँडलसह काही राष्ट्रामध्ये नऊ युनिट म्हणून संबोधले जाते आणि त्यांना अनेक शाब्दिक संकेत आणि हातवारे लक्षात ठेवणे आवश्यक आहे. राज्यातील पोलीस प्रशासनाचे कार्य कोणत्या विभागाच्या अखत्यारीत चालते? गृह मंत्रालय. महाराष्ट्र पोलीस विभाग हा गृह मंत्रालयाच्या अखत्यारीत येतो. ब्रीदवाक्य संरक्षण आहे, खलनिग्रहण आहे. महाराष्ट्र राज्य दहशतवादी विरोधी पथकाचे प्रमुख सध्या कोण आहेत? नवल बजाज. वरिष्ठ पोलीस अधिकारी नवल बजाज यांनी राज्याच्या पोलीस दहशतवाद विरोधी पथकाचे ए टी एस प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आहे. सदानंद दाते हे प्रतिनियुक्तीवर केंद्रात गेल्यामुळे हे पद रिक्त झाले होते. जिल्ह्याचा पोलीस प्रमुख कोण असतो? पोलीस अधीक्षक. जिल्हा पोलीस अधीक्षक हे पद प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी असते व नेमलेली व्यक्ती पोलीस जिल्ह्याच्या पोलीस प्रमुख म्हणून काम पाहतो. हे साधारणतः सरळ श्रेणीने निवडलेले भारतीय पोलीस सेवेतील अधिकारी किंवा राज्यसेवेतील पदोन्नतीने भरलेले भारत पोलीस सेवा किंवा महाराष्ट्र पोलीस सेवा अधिकारी असतात व पोलीस आयुक्त हे मोठ्या शहरांच्या ठिकाणी पोलीस प्रमुख म्हणून काम पाहतात. महाराष्ट्र पोलीस प्रबोधिनी हे कोठे आहे? नाशिक. जेव्हा पोलीस प्रशिक्षण महाविद्यालयाला अकादमीचा दर्जा देण्यात आला आणि पाच फेब्रुवारी एकोणीसशे नव्वद रोजी त्याचे महाराष्ट्र पोलीस अकादमी असे नामकरण करण्यात आले. महाराष्ट्र पोलीस विभागातील सर्वोच्च पोलीस प्रमुखास काय म्हणतात? पोलीस महासंचालक. सध्या रश्मी शुक्ला या पोलीस महासंचालक आहेत. रश्मी शुक्ला एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या बॅचचे अधिकारी आहेत. महाराष्ट्र पोलिसातील सर्वात वरिष्ठ अधिकाऱ्यापैकी एक आहेत. चे केंद्रप्रमुख म्हणूनही त्यांची जबाबदारी पार पाडली. त्याशिवाय पुणे पोलीस आयुक्त म्हणूनही त्यांनी काम केले.
पोलीस खात्यातील खालीलपैकी कोणते पद हे केवळ पदोन्नतीनेच भरले जाते? पोलीस निरीक्षक. पोलीस उपनिरीक्षक व पोलीस उपअधीक्षक ही पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून भरण्यात येतात. पोलीस उपनिरीक्षक पदोन्नतीने सहाय्यक पोलीस निरीक्षक होतो व तो पदोन्नतीने पोलीस निरीक्षक होतो. खाली दिलेल्या पर्यायापैकी कोणत्या ठिकाणी पोलीस आयुक्तालय नाही? कोल्हापूर. महाराष्ट्र राज्यातील पोलीस विभागाचे एकशे चार घटक आहेत. त्यामध्ये बारा पोलीस आयुक्तालय, एक गुन्हे अन्वेषण विभाग, एक राज्य गुप्तवार्ता विभाग, आठ परिक्षेत्रे, छत्तीस पोलीस जिल्हे, चार रेल्वे पोलीस जिल्हे, एक ते सोळा व अठरा, एकोणीस राज्य राखीव पोलीस दल गट, एक मोटार परिवहन विभाग, चौदा प्रशिक्षण संस्था आणि एक राज्य पोलीस बिनतारी संदेश यंत्रणा यांचा समावेश होतो. बृहन्मुंबईसहित राज्यात एकूण अकराशे पासष्ट पोलीस ठाणे आहेत. मुंबई, पुणे, नागपूर, ठाणे, नाशिक, औरंगाबाद, सोलापूर, नवी मुंबई, अमरावती, पिंपरी चिंचवड, मीरा भाईंदर, वसई विरार व लोहमार्ग. मुंबई या बारा ठिकाणी पोलीस आयुक्तालय आहेत. या प्रत्येक ठिकाणी पोलीस यंत्रणेचा प्रमुख म्हणून अप्पर पोलीस महासंचालक, विशेष पोलीस महानिरीक्षक, पोलीस उपमहानिरीक्षक या दर्जाचे अधि या दर्जाचे अधिकारी पोलीस आयुक्तपदी कार्यरत आहेत आणि त्यांना जिल्हा दंडाधिकाऱ्याचे अधिकार आहेत. पोलीस खाते हा विषय कोणत्या सूचीमध्ये येतो? राज्यसूची. भारतीय राज्यघटनेच्या सातव्या परिशिष्टात तीन सूचीचा समावेश. एक केंद्र सूची शंभर, दोन राज्य सूची एकसष्ट, तीन समवर्ती सूची बावन्न. समवर्ती सूचीतील विषयावर कायदे करण्याचे अधिकार केंद्र व राज्य दोघांनाही आहेत, मात्र केंद्राचा कायदा प्रभावी ठरतो. सध्या मुंबईचे पोलीस आयुक्त कोण आहेत? हेमंत नगराळे. मुंबईचे विद्यमान पोलीस आयुक्त हेमंत नगराळे. मुंबई पोलीस आयुक्त हे मुंबई पोलिसांचे प्रमुख असतात. भारताचे भूदल प्रमुख कोण आहेत? जनरल उपेंद्र द्विवेदी. भारताच्या भूदल प्रमुखास जनरल म्हणतात. नौदल प्रमुखास ॲडमिरल तर वायुदल प्रमुखास एअर चीफ मार्शल म्हणतात. जनरल उपेंद्र द्विवेदी हे भारताचे तीसवे भूदल प्रमुख आहेत. महाराष्ट्र पोलीस दलात खालीलपैकी कोणते पद नाही? लान्स नाईक. लान्स नाईक हे आर्मीमध्ये पद आहे. वीरकई हनुमंतप्पा सियाचीन हिमस्खलनात मृत्युमुखी पडलेले लान्स नाईक पदावर होते. एस आर पी एफचा रेझिंग डे कोणत्या तारखेस असतो? सहा March. State state reserve police force हे सहा मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये अस्तित्वात आले, म्हणून हा सहा मार्च दिवस S R P F raising day म्हणून साजरा केला जातो. महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री कोण? देवेंद्र फडणवीस. मंत्रालयाचे नेतृत्व कॅबिनेट स्तरावरील मंत्री करतात. देवेंद्र फडणवीस हे सध्या गृह विभाग मंत्री आहेत. तिन्ही सेना दला तिन्ही सैन्य दलाचे सर्वोच्च प्रमुख कोण असतात? राष्ट्रपती. भारताचे राष्ट्रपती भारतीय सशस्त्र दलांचे सर्वोच्च कमांडर असतात, परंतु कार्यकारी अधिकार आणि राष्ट्रीय सुरक्षेची जबाबदारी भारताचे पंतप्रधान आणि त्यांनी नियुक्त केलेल्या कॅबिनेट मंत्र्याकडे निहित असते. भारतीय सशस्त्र सेना ही भारतीय प्रजासत्ताकाची लष्करी दले आहेत. महाराष्ट्रामध्ये पोलीस महासंचालक लोहमार्ग म्हणून कोण कार्यरत आहेत? डॉक्टर प्रज्ञा सरवदे. महाराष्ट्र पोलीस गृहनिर्माण व कल्याण महामंडळाच्या अप्पर पोलीस महासंचालक प्रज्ञा सरवदे यांची लोहमार्ग पोलीस दलाच्या प्रमुखपदी तर संजय सक्सेना यांची विशेष अभियान विभागाचे अप्पर महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. प्रज्ञा सरवदे या एकोणीसशे एकोणनव्वदच्या बॅचच्या अधिकारी आहेत. गेल्या दोन वर्षांहून अधिक काळ त्या पोलीस गृहनिर्माण विभागात सहव्यवस्थापकीय संचालक म्हणून कार्यरत होत्या. त्यांचा कार्यकाळ पूर्ण झाल्याने संदीप बिश्नोई यांच्या पदोन्नतीने पदोन्नतीने रिक्त झालेल्या लोहमार्ग विभाग अप्पर महासंचालक म्हणून बदली करण्यात आली. राष्ट्रध्वजाची उंची व लांबी यांचे प्रमाण असे आहे दोनास तीन. भारताचा ध्वज बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वीकारण्यात आला. भारतातील ध्वजात केशरी, पांढरा आणि हिरवा असे तीन रंग आहेत.
महाराष्ट्रात D Y S P व पी एस I या प्रशिक्षणासाठी महाराष्ट्र पोलीस अकॅडमी नाशिक येथे आहे. इतर प्रशासकीय अधिकाऱ्यांना प्रशिक्षण पुण्यातील यशदा या संस्थेमध्ये दिले जाते. तसेच गृहमंत्री आर आर पाटील यांच्या काळात सांगली जिल्ह्यातील तासगाव येथे पोलीस अधिकाऱ्यांसाठी प्रशिक्षण केंद्र स्थापन झाले. वरिष्ठ श्रेणी ज्येष्ठतेनुसार योग्य चढता क्रम निवडा. सहाय्यक पोलीस सब सहाय्यक police sub inspector, police sub inspector, सहाय्यक police inspector, police inspector. Maharashtra police दलातील पोलीस कर्मचाऱ्यांच्या पदांच्या वर्गवारीनुसार अचूक चढता क्रम लावा. शिपाई, नाईक, हवालदार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक. या पुढील चढत्या क्रमानुसार पदे: पोलीस उपनिरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस निरीक्षक, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पोलीस उपअधीक्षक. एस आर पी एफची स्थापना प्रथम कोणत्या ठिकाणी झाली? पुरंदर. राज्य राखीव पोलीस दल पुरंदर. राज्य राखीव पोलीस दलाची स्थापना एकोणीसशे अठ्ठेचाळीस. राज्य राखीव पोलीस दलाच्या एकोणीस तुकड्या कार्यरत आहेत. राज्य राखीव पोलीस दलाच्या प्रमुखास समादेशक, कमांडर असे म्हणतात. हा अधिकारी विशेष पोलीस महानिरीक्षक या दर्जाचा असतो. S R P F group सोळा कोणत्या ठिकाणी आहे? कोल्हापूर. एस आर पी एफचे पूर्ण रूप स्टेट रिझर्व्ह पोलीस फोर्स म्हणजेच राज्य राखीव पोलीस दल आहे आणि या फोर्सची स्थापना सहा मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी झाली आणि त्यामुळे या फोर्सचा रेझिंग डे सहा मार्चला साजरा केला जातो. एस आर पी एफचे मुख्यालय पुणे येथे आहे आणि महाराष्ट्र राज्यातील सुव्यवस्था व कायदा राखण्याचे काम तसेच महाराष्ट्रात विशेष ऑपरेशन्स चालवणे, राज्यातील विशेष अंतर्गत सुरक्षेमध्ये देखील फोर्स एस आर पी एफचे मोठे योगदान महाराष्ट्र राज्याला आहे. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी मुंबई येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय पातळीवर नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी ही तपास यंत्रणा स्थापन करण्यात आली. दोन हजार नऊ साली एन I एची स्थापना झाली. एन I एचे मुख्यालय मुंबईला आहे. एखादा सरकारी अधिकारी किंवा कर्मचारी लाच घेताना पकडला गेल्यास त्यावर पोलिसांचा कोणता विभाग मुख्यतः तपास करतो? ए C B. लाचलुचपत प्रतिबंधक ब्युरो ए सी बी ही महाराष्ट्र सरकारची एक महत्त्वाची शाखा आहे. लाचलुचपत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे कार्य महाराष्ट्र राज्य सरकारच्या भ्रष्टाचारमुक्त आणि पारदर्शक कारभाराच्या धोरणाशी सुसंगत आहे. सरकार नागरिकांना अनेक सेवा पुरवते. राज्य राखीव पोलीस दलाचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? गोरेगाव. राज्य राखीव पोलीस दलाचे मुख्यालय गोरेगाव येथे आहे. एस आर पी एफ स्थापना सहा मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीस. महाराष्ट्र पोलीस दलाच्या ध्वजाचा रंग कोणता आहे? गडद निळा. महाराष्ट्र पोलीस दलाच्या ध्वजाचा रंग गडद निळा आहे. संरक्षण आहे, खलनिग्रहण आहे असे ब्रीद पोलिसांच्या खाकी वर्दीवर लावलेले आहे. महाराष्ट्र पोलीस प्रशिक्षण कोणत्या राज्यात आहे? तेलंगणा. तेलंगणा येथे भारतीय पोलीस सेवेतील अधिकाऱ्यांना प्रशिक्षण दिले जाते. सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय पोलीस अकॅडमी, हैदराबाद असे या संस्थेचे नाव आहे. महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस दलाचे अप्पर पोलीस महासंचालक चिरंजीव प्रसाद हे आहेत. राज्य राखीव पोलीस दलाची स्थापना सहा मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी पुरंदर येथे झाली. सायबर गुन्ह्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी स्वतंत्र विभाग तयार करणारे देशातील पहिले राज्य कोणते? महाराष्ट्र. महाराष्ट्र. सायबर गुन्ह्यावर नियंत्रण, ई गव्हर्नन्स राबविणारे पहिले राज्य महाराष्ट्र. क्रीडा धोरण राबवणारे पहिले राज्य महाराष्ट्र. ई पंचायत सुरू करणारे पहिले राज्य महाराष्ट्र. ग्रामपंचायतीत ई बँकिंग राबवणारे पहिले राज्य महाराष्ट्र. अर्चना रामसुंदरम या खालीलपैकी कोणत्या दलाच्या पहिल्या महिला प्रमुख म्हणून नियुक्त झाल्या आहेत? S S B. Archana Ramasundaram सशस्त्र सीमा बलाचे प्रमुख, पहिल्या महिला म्हणून नियुक्ती. एकोणीसशे ऐंशी batch I P S, Tamil Nadu cadre, S S B सशस्त्र सीमा बल. एकोणीसशे त्रेसष्ट सी ए पी एफचे एक युनिट, मंत्रालय गृह. एस एस बी सध्याचे प्रमुख दलजीत सिंग चौधरी.
माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाचमधील तरतुदीनुसार माहिती अधिकार अर्ज प्राप्त झाल्यावर माहिती अधिकारी यांनी किती दिवसात माहिती देणे आवश्यक आहे? तीस दिवस. माहिती अधिकार कायदा दोन हजार पाचमध्ये करण्यात आला. हा कायदा सर्वप्रथम स्वीडन येथे सतराशे सहासष्टला लागू झाला. एस आर पी एफचे महाराष्ट्रात किती गट आहेत? एकोणीस. एस आर पी एफचे महाराष्ट्रातील एकोणीस गट. ग्रुप एक पुणे, ग्रुप दोन पुणे, ग्रुप तीन जालना, ग्रुप चार नागपूर, ग्रुप पाच दौंड, ग्रुप सात धुळे, ग्रुप सात दौंड, ग्रुप आठ मुंबई, ग्रुप नऊ अमरावती, ग्रुप दहा सोलापूर, ग्रुप अकरा नवी मुंबई, ग्रुप बारा हिंगोली, ग्रुप तेरा नागपूर, ग्रुप चौदा औरंगाबाद, ग्रुप पंधरा गोंदिया, ग्रुप सोळा कोल्हापूर, ग्रुप सतरा बल्लारपूर चंद्रपूर, ग्रुप अठरा काटोल नागपूर, ग्रुप एकोणीस कुसळगाव अहमदनगर. एस आर पी एफमध्ये कुठल्या दर्जाचे पद नाही? सहाय्यक पोलीस निरीक्षक. एस राज्य, आर राखीव, पी पोलीस, एफ दल. स्थापना सहा मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीस. पुणे व नागपूर ही एस आर पी एफची महत्त्वाची केंद्रे आहेत. भारताच्या परकीय गुप्तचर संस्थेचे नाव काय? रॉ. भारताच्या अनेक गुप्तचर एजन्सी आहेत, ज्यापैकी research and analysis wing raw, भारताची बाह्य गुप्तचर संस्था आणि इंटेलिजन्स ब्युरो I बी हे देशांतर्गत गुप्तचर संस्था आहे, जी काउंटर इंटेलिजन्स, दहशतवादाविरोधी कार्यकास कार्यासाठी जबाबदार आहे आणि एकूणच अंतर्गत सुरक्षा. महाराष्ट्रातील पोलीस आयुक्तालयाची संख्या किती आहे? बारा. महाराष्ट्रातील बुल महाराष्ट्रातील पोलीस आयुक्तालय: एक मुंबई शहर, दोन नवी मुंबई, तीन ठाणे, चार नाशिक, पाच नागपूर, सहा औरंगाबाद, सात सोलापूर, आठ पुणे, नऊ अमरावती, दहा रेल्वे मुंबई. दोन हजार साली स्थापना. अकरा पिंपरी चिंचवड, बारा वसई विरार, मीरा भाईंदर. भारतीय सैन्य दलातील सर्वोच्च सन्मानाचे पदक कोणते आहे? परमवीर चक्र. परमवीर चक्र हा भारताचा सर्वोच्च लष्करी सन्मान आहे. आतापर्यंत एकवीस व्यक्तींना हा पुरस्कार देण्यात आला आहे. रेल्वे पोलीस म्हणजेच आर पी एफ. भारतातील रेल्वे पोलीस हे अठराशे एकसष्टच्या कायद्यांतर्गत नोंदणी केलेले सर्व पोलीस कर्मचारी आहेत आणि ते राज्यांच्या पोलीस महानिरीक्षकांच्या प्रशासकीय नियंत्रणाखाली कार्य करतात आणि राज्यांच्या सामान्य संवर्गातील अधिकारी असतात. नौदलाचे सर्वोच्च अधिकाऱ्यास ॲडमिरल म्हणतात. ॲडमिरल हा भारतीय नौदलातील चार तारा नौदल ध्वज अधिकारी रँक आहे. हे भारतीय नौदलातील सर्वोच्च सक्रिय रँक आहे. ॲडमिरल हे व्हाईस ॲडमिरलच्या थ्री स्टार रँकच्या वरचे आणि फ्लीटच्या ॲडमिरलच्या फाईव्ह स्टार रँकच्या खाली आहेत, ज्याला कधी पुरस्कार दिला गेला नाही किंवा आयोजित केला गेला नाही. नौदल प्रमुख पदावर तीन वर्ष सेवा केल्यानंतर किंवा वयाच्या बासष्टव्या वर्षी, यापैकी जे आधी असेल ते निवृत्त होतो. व्हाईस ॲडमिरल रामदास कटारी हे एकमेव नौदल प्रमुख आहेत, ज्यांनी चार वर्षे त्रेचाळीस दिवस या पदावर काम केले. सध्याचे ॲडमिरल दिनेश त्रिपाठी आहेत. भारतीय पोलीस दलातील I P S पहिली महिला कोण? किरण बेदी. किरण बेदी, जन्म नऊ जून एकोणीसशे एकोणपन्नास, या एक माजी टेनिसपटू आहेत, जी एकोणीसशे बहात्तरमध्ये I P S पदावर सामील होणारी भारतातील पहिली महिला बनली आणि अठ्ठावीस मे दोन हजार सोळापासून पुदुचेरीच्या चोवीसव्या लेफ्टनंट गव्हर्नर होत्या.